नमस्कार, Bharat Samrajya न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. व्यापारी हित जोपासत मार्केट परिसरात दर्जेदार व गुणवत्तापूर्वक पायाभूत सुविधा व सौंदर्यीकरणासाठी कटिबद्ध आदरणीय सुलभाताई खोडके. शहरातील मार्केट परिसरातून निघालेल्या पदयात्रेतून व्यापारी बांधवांशी साधला संवाद. लघु, मध्यम व किरकोळ व्यापाऱ्यांच्या हितासाठी योग्य धोरण ठरवू: आदरणीय सुलभाताई खोडके. लॉकडाऊन काळात सुलभाताईच्या प्रयत्नाने व्यापार पूर्वपदावर आल्याने मिळाली अर्थचक्राला गती. व्यापाऱ्यांनी व्यक्त केली कृतज्ञता. अमरावती, सोळा ऑक्टोबर. कोरोना काळात जेव्हा सर्वत्र लॉकडाऊन लागू असताना त्यांचा सर्वसामान्य सर्वात मोठा फटका व्यापारी वर्गाला बसला होता. व्यापारी प्रतिष्ठाने टाळेबंदी असल्याने शहराचे अर्थचक्रसुद्धा डबघाईस निघाले होते. अशा परिस्थितीत संपूर्ण सर्व लघु, मध्यम व्यापारी बांधव, किरकोळ विक्रेते, हॉटेल व्यावसायिक यासह व्यापारी संघटना या सर्वांशी समन्वय साधून लॉकडाऊनच्या नियमित शिथिलता आणून व्यापार पूर्वपदावर आणण्यासाठी प्रशासन स्तरावर प्रयत्न केले होते. तसेच नंतरच्या काळात शहरातील मार्केट परिसरात चांगल्या पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर दिला असल्याने त्या ठिकाणी काँक्रिटीकरण, नाल्यांचे बांधकाम, सौंदर्यीकरण तसेच चौकाचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. आगामी काळातही मार्केट परिसरात भौतिक सुविधा निर्माण करण्याचा नियोजित कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. यासह व्यापारी हित जोपासत त्यांच्या सर्वांगीण हिताचे प्रश्न, व्यापारातील अडचणी सोडवण्याला आपले प्राधान्य असून व्यापारावरील विविध प्रकारच्या सेवा शुल्कात सवलत देण्यासाठी गांभीर्याने कर्तव्य बजावणार असल्याचा विश्वास महायुतीच्या उमेदवार आदरणीय सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केला. आपल्या जनआशीर्वाद यात्रेतून आपल्या माणसांची भेट व त्यांना विश्वासात घेऊन अमरावती विधानसभा निवडणुकीत पुन्हा उतरलेल्या आदरणीय सुलभाताई खोडके यांनी शनिवार दिनांक सोळा ऑक्टोबर सॉरी सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शहराच्या मध्यभागी असलेल्या मार्केट परिसरात अभूतपूर्व पदयात्रा केली. यावेळी त्यांनी व्यापारी बांधवांशी संवाद साधून त्यांचे आशीर्वाद घेतले. दरम्यान महायुतीच्या उमेदवार आदरणीय सुलभाताई खोडके यांनी रॉयली प्लाट, महावीर मार्केट, दवा बाजार, Patel market, Gulshan tower, best market, Takhatmal estate, Jaystambh Chowk, Jawahar road, Sarafa Bazar, Namuna, Gandhi Chowk, Chitra Chowk, Prabhat Chowk, Rajkamal Chowk आदी भागात पदयात्रा करून येत्या बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या घड्याळ चिन्हासमोरील बटन क्रमांक चार दाबून विजयी करण्याचे आवाहन केले. पाच वर्षापूर्वी स्थानिक मार्केट परिसरात नाल्या चॉकअप होऊन पावसाचे पाणी रस्त्यावर साचल्याचे व्यापारी बांधवांना त्रास सहन करावा लागला होता. दरम्यान आपल्या आमदारकीच्या का सुरुवातीच्या काळात सुलभाताई खोडके यांनी स्थानिक भागात पाहणी करून त्या ठिकाणी चांगल्या सुविधा निर्माण करण्यासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला होता. त्यामुळे मार्केट भागात दर्जेदार व गुणवत्तापूर्वक कामे करण्यात आल्यास आल्याने परिसराचा चेहरा मोहरा बदलला आहे. निवडणुकीतही सुलभाताईंच्या पाठीशी आम्ही उभे असल्याचा विश्वास व्यापारी बांधवांनी व्यक्त करीत सुलभाताईंना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. शहरातील व्यापारी बांधवांच्या व्यापारात सुलभता यावी. अशाच बातम्या आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.